आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये इतिहास आणि हिंदी विभागाच्या वतीनं पोस्टर प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन कमशुभ्र मंडळाचे सदस्य तथा उद्योजक गजानन कांदळगावकर यांच्या हस्ते फीत कापून झालं. यानंतर उपस्थित मान्यवरांनी पोस्टर प्रदर्शनाची पाहणी करून विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास, क्रांतिकारकांनी केलेला त्याग याची जाणीव नवीन पिढीला व्हावी यासाठी इतिहास आणि हिंदी विभागाच्या विद्यार्थ्यांनी या पोस्टर प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. याविषयी प्राध्यापक भास्कर यांनी माहिती दिली.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताकाचे औचित्य साधून संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या इतिहास आणि हिंदी विभागाच्या वतीनं पोस्टर प्रदर्शन आज आयोजित करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन सन्माननीय आजचे प्रमुख पाहुणे कांदळगावकर साहेब यांच्या हस्ते झालं. त्याचबरोबर प्राचार्य आणि संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. पोस्टर प्रदर्शनाचा पाठीमागचा मुख्य हेतू ज्या क्रांतिकारकांनी, देशभक्तांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी आपले प्राणाची आहुती दिली, त्याग केला, त्यांचं बलिदान, त्याची आठवण म्हणून त्या तरुणांच्या पुढं हे पोस्टर प्रदर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. हे सातत्य त्यांच्या पुढं राहावं आणि देशभक्तीची भावना त्यांच्यामध्ये जागृत व्हावी या उद्देशानं इतिहास विभागाच्या वतीनं हे पोस्टर प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. यामध्ये खास करून विद्यार्थ्यांनी, F Y S Y T वायच्या विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग घेऊन हे पोस्टर प्रदर्शन यशस्वी केलेलं आहे. त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं प्राचार्य, संस्थाचालक या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
यावेळी अरविंद शिरसाट, महेंद्र गवस, प्राचार्य स्मिता सुरवसे, प्राध्यापक लोखंडे, प्राध्यापक आवटे, केदार सामंत, भूषण तेजम, इतर प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी तसंच नागरिक उपस्थित होते.